नमस्कार मंडळी, गेल्या काही महिन्यात अनेक नव्या मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. या मालिकांमध्ये दाखवण्यात येणाऱ्या घटनांचा, सीनचा नकळतपणे प्रेक्षकांवरही परिणाम होत असतो. त्यामुळे मालिकांमध्ये दाखवण्यात येणाऱ्या चुकीच्या गोष्टीचा नेटकरी नेहमीच विरोध करत असतात. अशातच एका मालिकेचा नेटकऱ्यांकडून जोरदार विरोध केला जातोय. ही मालिका म्हणजे सन मराठी वाहिनीवरील मी संसार माझा रेखिते. मालिकेत अभिनेता हरीश दुधाडे आणि अभिनेत्री दीप्ती केतकर मुख्य भूमिकेत आहे. नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोवरून नेटकऱ्यांनी वाहिनीला आता चांगलंच सुनावलं. सन मराठीने मालिकेचा प्रोमो शेअर केला, ज्यात अविनाश अनुप्रियाला बासुंदी प्यायला भाग पाडतो. श्रीकांतने बनवलेल्या बासुंदीचं अनुप्रिया कौतुक करते आणि ती बासुंदी पिते. याचा राग डोक्यात ठेवत अविनाश अनुप्रियाला बासुंदीने भरलेलं संपूर्ण टोप प्यायला सांगतो. परपुरुषाचं कौतुक करणं ही चूक तुझ्या हातून घडली. खूप बासुंदी आवडते ना तुला, असं म्हणत तो बासुंदीचं पातेलं अनुप्रियाच्या तोंडाला लावतो आणि जबरदस्तीने तिला बासुंदी पिण्यास भाग पाडतो. हा प्रोमो पाहून प्रेक्षक चांगले संतापले आहेत. या प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत लिहिलं, ही मालिका बंद करा. हे फालतू काय सिद्ध करायचं आहे की संसार वाचवण्यासाठी किती पण त्रास स्त्रीने सहन करावा. बंद करा ही मालिका. किती निगेटिव्हिटी दाखवताय आजच्या काळात. इतकं कोणीही सहन करत नाही. एकतर दाखवायचं तर पॉझिटिव्हिटी दाखवा, नाहीतर बंद करा मालिका. जग किती पुढे गेले आणि आपण आपल्या वाहिनीच्या माध्यमातून असं उदाहरण देत आहात. यापेक्षा स्त्रिया असल्या गोष्टींचा खंबीरपणे विरोध करतात असं दाखवा, तर काही चांगला संदेश मिळेल प्रेक्षकांना. सुरुवातीला थर्ड क्लास मालिका वाटत होती. आणखीन एकाने लिहिलं, काय आहे हा सगळा खोटेपणा? आताचे पुरुष असे खरंच आहेत का? काहीही दाखवत आहात. आजकालची मुलं नाहीये त्या पिढीतल्या विचारांची. त्यांना बायको ही मैत्रीण आधी वाटते आणि तिला समजून घेणं आणि मग तिला जीव लावणं हेच ते करतात. आणि हे असलं फालतू दाखवून दुय्यम मेंटॅलिटीला सपोर्ट करायची कामं आहेत ही. नेटकऱ्यांनी.